nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेतील कोकणकडा या धाडसी आणि अवघड गिर्यारोहण मोहिमेला अवघ्या 9 वर्षाच्या चिमुकल्या सिद्धी विठ्ठल सोनुने हिने यशस्वीरित्या पेललं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखळी बुद्रुक इथल्या तिसरीत शिकणाऱ्या सिद्धीने आपल्या धैर्याचं आणि जिद्दीचं उदाहरण ठेवलं. यामुळे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला 9 वर्षीय सिद्धीची नोंद घ्यावी लागली. बुलढाणा तालुक्यातील साखळी बुद्रुक येथील 9 वर्षीय सिद्धी विठ्ठल सोनुने या चिमुकलीने इयत्ता पहिलीत असताना महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर आणि यावर्षी 26 जानेवारीला हिमालयातील केदारकंठा 12,500 फूट सर करून तिरंगा फडकवणारी बनली होती. तर सिद्धीने 30 मार्च 2025 रोजी पहाटे 4:30 वाजता पाचनाई गावातून चढाई सुरू करून केवळ 3.5 तासात हरिश्चंद्रगड आणि तारामती शिखर पार करत सुमारे 1800 फूट उंचीचा कोकणकडा रॅपलिंग केला. यानंतर तिने भारताचा राष्ट्रध्वज कोकणकड्यावर फडकवला आणि पुन्हा रॅपलिंगच्या माध्यमातून म्हणजे दोरीच्या साहाय्याने दुपारी 12:30 पर्यंत कोकणकड्यावरून सुरक्षित उतरली. सिद्धीच्या या पराक्रमाने तिचे केवळ गावातच नव्हे तर संपूर्ण जिल्हा, राज्य आणि देश अभिमानाने उंचावले आहे. हिमोरडाईल ट्रेक ॲडव्हेंचर संस्थेने तिच्या शौर्याला सलाम करत सह्याद्रीची हिरकणी अशी उपाधी बहाल केली. तर तिच्या या कामगिरीची नोंद इंडिया रेकॉर्ड बुकमध्ये सन्मानाने झाली आहे.
बोल बाळा, स्टार्ट.
माझे नाव सिद्धी विठ्ठल सोनवणे, राहणार साखळी बुद्रुक, वर्ग तिसरा, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा. लहानपणापासूनच मला माझ्या बाबांनी स्वप्न दाखविले पोहायचे, धावण्याचे, सायकलीचे, स्वच्छता ठेवायचे आणि ते माझ्यासोबत नेहमी मेहनत घ्यायचे. मी सर्वात अगोदर कळसुबाई शिखर पार केले. नंतर उत्तराखंडमधील 12,500 फूट केदारकंठा पार केले व आता वयाच्या 9व्या वर्षी कोकणकडा सर केला. नंतर इंडिया बुक रेकॉर्डमध्ये कमी वयामध्ये विक्रम करण्याचा ग्रामीण भागातील वयाच्या सिद्धीने केलेल्या मला मुलीला सांगावे असे वाटते, जिद्द परिश्रम ठेवा हा सर्वांसोबत. मी 25 मॅरेथॉन व 2 राज्यस्तरीय खेळलेली आहे. मी माझ्या भविष्यात माउंट एव्हरेस्ट पार करायचे स्वप्न आहे. मी माझ्या बाबाचे स्वप्न पुरे करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल आणि एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल. आणि लेक शिकवा, लेक वाचवा, मुलींच्या पंखांना नवे आकाश द्या. इंडियन आर्मीला सलाम. जय हिंद.
मी आगीच होतात ना.
मी विठ्ठल ज्ञानदेव सोनवणे, राहणार साखळी बुद्रुक.
कुठं?
ही माझी मुलगी आहे सिद्धी सोनवणे. हिने वयाच्या 5व्या वर्षापासून 5 किलोमीटर रनिंगपासून सुरुवात केलेली आहे व नंतर कळसुबाई शिखर पार केले. नंतर उत्तराखंडमधील 12,500 फूट केदारकंठा हे शिखर पार केले आणि आता कोकणकडा रॅपलिंग डाऊन करून ती आता आलेली आहे. त्याच्यामुळे तिची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. तरी तिला तिचा अभिमान आहे आणि मला सुद्धा तिचा अभिमान आहे आणि बुलढाणावासियांना सुद्धा तिचा खूप खूप अभिमान आहे.
या 9 वर्षीय सिद्धीचे आता माउंट एव्हरेस्ट सर करण्याचे स्वप्न आहे. तिचे धाडस आजच्या पिढीला प्रेरणा देणार आहे. बुलढाणाच्या मातीतील जिजाऊंची ही लेक भविष्यात देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावणार यात शंका नाही. तिच्या या यशामुळे कौतुकाचा वर्षाव होतोय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.